माहूरगडच्या रेणुका देवीची कथा रेणुका म्हणजे एकवीरा आणि एकवीरा म्हणजे रेणुका असा उल्लेख पुराणात सापडतो दैवत्व एक असले तरीही त्या दोन्ही देवीचे नावे व स्थान वेगवेगळे आहेत आणि आता दोन्हीही शक्तिस्थळ म्हणून प्रसिद्ध आहेत दोन्ही स्थळांची एक वेगळी ओळख आहे वेगळी प्रचिती आहे कारल्याची आई श्री एकविरा म्हणून तर माहूरची श्री रेणुका माता म्हणून प्रसिद्ध आहे सर्वत्र देवींची विविध नावे असली तरी शेवटी ही सर्व देवी पार्वतीचीच रूपं आहेत राजा रेणू काशीत राज्य करीत होता त्याच्या पत्नीचे नाव भागवती ती दुर्गेची नेहमी उपासना करीत असे राजा राणीला बरेच वर्ष मूल नव्हतं त्यासाठी त्यांनी पुत्रकामिष्ठी यज्ञ केला त्या यज्ञाचे फळ म्हणून त्याला एक मुलगी झाली ती चैत्र शुद्ध पंचमी शुक्रवारी जन्मली राज राजाचे नाव रेणू असल्याने मुलीचे नाव त्यांनी रेणुका ठेवले रेणुकेचे पाळण्याचे नाव कमली असे होते ती दिसायला फार सुंदर होती पुढे ती मोठी झाल्यावर राजाने तिचे स्वयंवर करण्याचे ठरविले स्वयंवरासाठी तिन्ही लोकांतून अनेक मान्यवर मंडळी आले अनेक राजे महाराजे त्या सोहळ्यासाठी उपस्थित झाले स्वयंवर उपवर रेणुकेने जमदग्नी ऋषी वर्मा मुला नावी सुसेशा। वसु विश्वासू आणि परशुराम अशी आहेत एका दिवशी रेणुका नदीवर गेली असता तिला तिकडे चित्ररक नामक गंधर्व आपल्या प्रियसी सोबत जलक्रीडा करताना दिसला ते अतिशय मादक दृश्य पाहून माता रेणुका हरवून गेली तिकडे ऋषी जमदग्नी रेणुकीची बराच वेळ वाट पाहत होते आपल्या पतीव्रता पत्नीला कावशीर झाला म्हणून शंकाकुल ऋषी जमदग्नी अंतर्ज्ञानाने पाहिले घडलेला प्रसंग त्यांच्या ध्यानात आला त्यामुळे त्यांचा राग अनावर झाला ते संतापले त्या अपराधाची शिक्षा म्हणून जमदग्नी ऋषींनी रेणुके आईस ठार मान मारण्याची आज्ञा आपल्या चार मुलांना केली चारही मुले मातृभक्त असल्यामुळे त्यांनी आज्ञा नाकारली त्यामुळे जमदग्नी दुषीसन तापली त्यांनी आपल्या चारही मुलांना शाप देऊन अग्निने जाणून भस्म केले तेवढ्यात बाहेर गेलेला परशुराम तेथे आला त्यांनी झालेला प्रकार परिस्थिती बारकाईने पाहिली आणि रामाने वडिलांची आज्ञाशीर सावज्ञ मानून आपल्या परशुनी आईचे धड वेगळे केले परशुरामाने केलेल्या धाडसावर ऋषी खुश झाले त्यांनी परशुरामास वर मागण्यास सांगितले आपल्या आईवर आणि भावांवर असलेल्या प्रेमापुटी त्यांनी आपल्या आईस व भावंडांना जीवनदान देण्यास सांगितले परशुरामाची विचारशक्ती ऋषींना आवडली त्यांनी परशुरामाची इच्छा पूर्ण केली मृत बंधू जिवंत झाले मात्र रेणुकाचे एक मस्तक छिन्न विछिन्न झाले होते त्यामुळे परस्त्रीचे मस्तक जोडून रेणुकेत जीवनदान दिले या त्या कार्याची नोंद साऱ्यांनीच घेतली म्हणून परशुराम हे नाव लौकिक झाले रेणुका आपल्या संसारात पुन्हा मग्न झाले रेणुकेस एक बहीण होती तिचा नवरा अर्जुन हा नर्मदा काठचा महिष्पती नगरीत राज्य करीत होता एकदा सहस्रार्जुन राज राजा सैन्यासह भ्रमंती करीत असताना त्याला भोजनाचे आमंत्रण ऋषी जमदग्नीने पाठवले राजा व राजाचे सेना थकून आश्रमात आले ऋषींनी त्यांचे स्वागत केले आश्रमातील तृप्त झाले राजाला खूप आवडले चौकशी केल्यावर कळले की कामधेनू मागितले पण ऋषी चमदग्नी जप तप व सामर्थ्याने होती त्यामुळे ती कशी देणार हे शक्य नाही म्हणून सांगितले राजा हट्टाला पेटला मग त्यांनी आपल्या सैन्याच्या जोरावर युद्ध करून कामधेनू मिळवण्याचा प्रयत्न केला परंतु कामधेनूच्याच शक्तीने आश्रमवाश्यांनी सहस्रार्जुनास पिटाळून लावले राजाने तेथून पळ काढला पण त्यामुळे राजा, राजा खूप चिडला राजाचा झालेला पराभव त्याला सहन होईना म्हणून डाव धरलेल्या सापासारखा राजा सह सहस्रार्जुनाने जमदग्नी ऋषींच्या आश्रमावर अचानक हल्लाबोल केला अचानक झालेल्या हल्ल्यात ऋषी जमदग्नींचा वध केला नंतर मेहुनी रेणुकेवर एकवीस वार केले त्यावेळी परशुराम तिथे नव्हता परशुराम आल्यावर त्याला जे दृश्य दिसले ते थे थे दिस फार विचित्र होते आश्रमाची पडझड झाली होती सर्व परिसर अस्तव्यस्त झालेला होता तर एका बाजू जन्मदाता पित्याचे प्रेत पाहून परशुरामने शब्द झाले तेव्हा रेणुका माता उद्धारली हे क्षत्रिय सहर्षु सहर दुना माझा पराक्रमी राम एकवीस वेळ ही पृथ्वीनी क्षत्रिय करेल परशुरामाने आपल्या आईची इच्छा व दिलेला शब्द पाळला पाळता त्यांनी असं वचन दिले की मी तुझी सर्व इच्छा पूर्ण करेल परशुरामाने कावड धरून एका बाजूला जखमी आई तर दुसऱ्या बाजूला आपल्या पित्याचे प्रेत घेऊन तो पित्याच्या अंतविधीसाठी तो पवित्र भूमी शोधत निघाला सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी माहूर गंगेच्या तीरावर नांदेड जिल्ह्यात किनवट तालुक्यात पोहोचला हाच आपल्या पित्याच्या अंतविधीसाठी योग्य परिसर समजून मृत पित्यास अग्नि दिली माता रेणुका त्यात सती जाण्यास निघाली आपली माता आपल्याला सोडून सती चालली आहे हे परशुरामाला पाहावेना तो फार दुःखी झाला त्याला तो क्षण आठवला वडिलांच्या सांगण्यावरून आपण आपल्या आईचे शिरच्छेद केले होते पण वडिलांनी दिलेल्या वरामुळे ती पुनर्जीवित झाली पण आताचा प्रसंग वेगळा होता आई रेणुका माता जखमी अवस्थेत होती आणि वडील मरणावस्थेत आणि त्यातही आई सती चालली होती एकाच वेळी इतकी दुःखद प्रसंग परशुरामावर आले त्यामुळे तो व्याकुळ झाला रेणुकेने आपल्या मुलाचे मन जाणलं तिने त्याला खूप उपदेश केले त्यामुळे परशुराम स्थिर आवला मातीच्या आज्ञेने त्यांनी पित्याच्या चितेस अग्नी दिली नंतर त्याच चितेत आपली आई सती जाणार हा हृदयभेदक तो प्रसंग पाहायला लागू नये म्हणून परशुराम तिथून दूर गेला सहा दिवसांनी मात्यापित्त्याची क्रिया कर्म करण्यासाठी माहूर येथे आला प्रत्यक्ष दत्तात्रयांच्या हस्ते श्राद्धविधी पार पडले माहूरगडावरील प्राचीन मंदिरात रेणुका अर्थात एकवेरा देवीची मूर्ती आहे मातेची श्रुती म्हणून परशुरामाने ही मूर्ती स्थापन केली आईला दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी परशुराम शंकराकडे अस्त्र शस्त्र विद्या शिकण्यासाठी गेला तेथे त्याने तलवार धनुष्य बाण भालफेक परशु चालवण्यात प्रावीण्य मिळवले त्याने सोळ बारावं सैन्य उभे केले आणि पहिले आक्रमण महिष्पती नगरीतील राजा सहर्षणावर केले त्याचा निष्पात करून इतर समाजरोही वीस राजांना त्याने पराभूत केले आपल्या पुरुषने परशुरामाने प्रचंड पराक्रम केले आणि खऱ्या अर्थाने रामाचा तो परशुराम झाला याचवेळी गणपती आणि परशुरामाचं युद्धही झालं आहे परशुरामाची श्रीरामाची भेट झाल्यावर परशुराम संन्यासी तपस्वी झाले परशुरामाने जिंकलेली सर्व का यज्ञात ऋषींना अर्पण केली व प्राचीन मार्ग कोकणात उतरला असावा त्या घाटात दोन तांदळा आहेत एक परशुरामाचा तर दुसरा कोकण देवीचा